नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत किती महिलांना लाभ मिळणार पहा. एकाच कुटुंबातील किती महिलांना मिळणार 1500 रुपये, सविस्तर माहिती बघूया. एकाच कुटुंबातील किती महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार यावर मागील काही दिवसापासून संभ्रम होता. याचबाबत देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत नेमकं स्पष्टीकरण दिलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा होताच याबाबत एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. महिलांना सरकारकडून थेट पैसे मिळणार असल्याने योजनेबाबत संपूर्ण राज्यभरात उत्सुकता आहे. मात्र यासोबत अनेक प्रश्नही निर्माण होत आहेत. 2 दिवसात दोनदा सरकारने या योजनेमध्ये महत्त्वाचे बदल केले. अशात एका बदलाची घोषणा आज स्वतःमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषद बोलताना दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर ती नेमकी कोणासाठी लागू आहे, त्यांचे नियम अटी काय यावर बरीच चर्चा झाली. पण यासोबत कुटुंबातील किती महिलांना या योजनेचा लागू होणार हा प्रश्न मागील 3 दिवसापासून सातत्याने विचारला जात होता. याबाबत आज देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर माहिती दिली. या योजनेचा गैरवापर होऊ नये म्हणून एकाच कुटुंबातील 2 महिलांना 1500 रुपये प्रतिमहा देण्याचा निर्णय झाला आहे. कुटुंबातील एक विवाहित महिला असेल तर एक अविवाहित महिलेला देखील पैसे देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे यामध्ये कोणीही विषमता आणि कुटुंब.